नमस्कार. आता वसू आत्याने पत्रिका फाडल्यामुळे मालिनीला खूपच राग येतो. मालिनी पुढे येते आणि म्हणते, ताई बास, आता खूप झालं तुमचं. अहो यांनी तुम्हाला किती वेळा समजावलं तरी तुम्हाला का समजत नाहीये? अहो पार्थचं आणि रम्याचं लग्न नाही होऊ शकत. अहो पार्थचं नंदिनीवर प्रेम आहे आणि त्या दोघांचा आता साखरपुडा झाला आहे आणि तुम्ही घरातल्या मोठ्या म्हणून पार्थने पहिले तुम्हाला पत्रिका दिली तर तुम्ही काय केलं ते पत्रिका फाडून टाकलीत. अहो असं तुम्ही कसं वागू शकता? अहो आपल्या घरातलं हे पहिलं शुभ कार्य आहे आणि तुम्ही असा अपशकून घडवलात पत्रिका फाडून. अहो का समजून घेत नाहीये तुम्ही? तेव्हा वसू म्हणते, मालिनी तू तर बोलूच नकोस, हे तर सगळं तुझ्यामुळेच झालं आहे. तूच पार्थला फूस लावलीस त्या नंदिनीशी लग्न करण्याची. तुला रम्या कधी आवडलीच नव्हती ग, म्हणूनच तू असं केलं आहे. सगळं तुझ्यामुळे झालं आहे आणि आता माझ्यासमोर तोंड उचकटून अजिबात बोलू नकोस. तेव्हा लगेच पार्थ म्हणतो, आत्या बास, तू आईला काहीही ब्लेम करू नकोस, यात तिची काहीही चूक नाहीये. नंदिनी मला आवडली म्हणून मी तिच्याशी लग्नाला तयार झालो आहे आणि लग्न करायचं की नाही नंदिनीशी हा सर्वस्वी माझा प्रश्न होता. आईने यात काहीही मला फोर्स केलेला नाहीये, त्यामुळे तू आईला एकही शब्द बोलू नकोस. अगं तू घरातली मोठी म्हणून मी पहिले तुला पत्रिका दिली, पण तू पत्रिका फाडून टाकलीस. मी जिच्यावर प्रेम केलं, ज्या आत्यावर प्रेम केलं ती माझी ही आत्या नाहीच. तेव्हा मालिनी म्हणते, अहो ताई तुम्ही लहानपणापासून पार्थला बघितलं आहेत ना, पार्थने कधी कोणाकडे कसला हट्ट धरला नाही. पार्थ एकदम साधा सोज्वळ मुलगा, शांत, तरीसुद्धा तुम्ही आता त्याच्याशी असं वागताय. अहो त्याला किती वाईट वाटत असेल. हे त्याचे आता एकदम सुखात राहण्याचे दिवस आहेत, त्याचं लग्न ठरलं आहे आणि तुम्ही असं वागून त्याच्या त्या सुखावर का विरजण टाकताय, आनंदावर का विरजण टाकताय? तेव्हा विक्रम म्हणतो, मालिनी अगं हिच्याशी बोलण्यात काहीच अर्थ नाहीये, ही समजून घेणाऱ्यातलीच नाहीये. आता ना मी तर म्हणतो आर या पार होऊनच जाऊ दे, हिने माझ्या मुलाचं लग्न थांबवूनच दाखवावं, मग मी पण बघतो काय करायचं ते. तेव्हा वसू आत्या म्हणते, हो हो विक्रम, ते तर मी करणारच आहे, तू मला कमी समजू नकोस. तुझ्या घरात राहते याचा अर्थ असा नाही की तू जसं वागवशील तसं मी वागेन, अजिबात नाही. तेव्हा लगेच विक्रम म्हणतो, रागाच्या भरात म्हणतो, मग नसेल राहायचं ना या माझ्या घरात तर नको राहूस, निघा इथून, तुझ्या लेकीला घेऊन दोघींनीही निघा. आता मात्र विक्रम हे रागाच्या भरात बोललेला असतो, त्याला मनापासून बोलायचं नसतं, पण तो आता हे बोलून जातो. आता तो बोलल्यामुळे घरात सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. तेव्हा मालिनी म्हणते, अहो काय बोलताय तुम्ही हे? तेव्हा विक्रम म्हणतो, अगं काय करू मालिनी, हिने आता अंत बघितला ग माझा, माझ्या मुलाची लग्नाची पत्रिका हिने पाडून टाकली, काय बोलायचं या बाईला. तेव्हा आता वसू आत्याला खूपच राग येतो. ती म्हणते, आता बघ मी काय करते ते. तेव्हा विक्रम परत म्हणतो, अगं जा जा, कर कर, काय करायचंय ते कर, मी पण बघतो. असं म्हणून विक्रम रागाने तिथून निघून जातो. मग जीवा पुढे येतो आणि म्हणतो, अगं आत्या तू कशाला उगाच इरेला पेटतेस, अगं दादाचं प्रेम नाहीये रम्यावर, मग हे का तू समजून घेत नाहीयेस? तेव्हा वसू आत्या जीवाला म्हणते, ए तू तर बोलूच नकोस हा, मला कोणीही समजवण्याची गरज नाहीये, मला फक्त माझ्या मुलीचं सुख दिसतंय, बाकी काही नाही. आता मात्र ही वसू कोणाचंच ऐकायला तयार नाहीये. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.